गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून अशा पद्धतीची खुसखुशीत अशी बिस्किटं आपण घरच्या घरी तयार करू शकतो. ही बिस्किटं बनवण्यासाठी आपल्याला ओव्हनची सुद्धा गरज नाही. ही कढईमध्येच आपण खुसखुशीत अशी बिस्किटं तयार करणार आहे. यासाठी ना मैदा वापरायची गरज आहे ना साखर वापरायची गरज आहे. तर अशी खुसखुशीत अशी ही बिस्किटं अगदी गव्हाच्या पिठापासून गूळ घालून तयार केलेली आहेत, त्यामुळे अगदी पौष्टिक अशी ही बिस्किटं तयार झाली आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. तर ही बिस्किट बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे, अगदी घरात अवेलेबल असेल इतक्या साहित्यात अशी खुसखुशीत बिस्किटं तयार होतील. तर सगळ्यात पहिल्यांदा लागणार आहे आपल्याला दीड कप गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ, पाव वाटी तूप, अर्धा वाटी रवा, एक वाटी दूध, बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स, एक वाटी खोबऱ्याचा किस, पाव वाटी मिल्क पावडर आणि थोडीशी वेलची पावडर. तर इतकं साहित्य लागणार आहे आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण गूळ विरघळवून घेऊया. तर त्यासाठी बघा इथे मी एक कप गूळ घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप दूध घालणार आहे. तर वाटीने मेजर केलं तरीसुद्धा एक वाटी इतकंच दूध होतं आणि कपाने मेजर केलं तरीसुद्धा एक कप इतकंच दूध होतं. त्यामुळे तुम्ही कशानंही मोजून घ्या, प्रत्येकाच्याच घरात मेजर कप नसतात, त्यामुळे मी प्रमाण हे वाटीनं सांगत आहे. गूळ पूर्णपणे विरघळवून घ्यायचा, यासाठी दूध मात्र थंड पाहिजे. गरम दूध असेल तर गुळामुळे दूध फाटलं जातं. आता त्यानंतर एक मोठा डिश घ्यायचा आणि त्याच्यावरती असे मोठ्या आकाराची जी चाळणी असते ती ठेवायची. तर बघा इथे मी दीड कप भरून गव्हाचं पीठ घेणार आहे. पीठ अजिबात दाबून असं भरायचं नाही, अलगद जितकं बसेल तितकंच पीठ घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी पाव वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर तुम्हाला वापरायची नसेल तर इथे तुम्ही पन्नास ग्रॅम खवा वापरू शकता, त्यामुळे बिस्किटाला चव खूप छान येईल. त्यानंतर इथे मी पाऊण चमचा बेकिंग पावडर घेतलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतलेला आहे. अगदी चिमूटभर इतकं मीठ यामध्ये ॲड करायचं आहे. गोड पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घातलं की त्या पदार्थाची चव जी आहे ती अजून छान येते. तर हे सगळे जिन्नस आपल्याला त्या चाळणीतून चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे अगदी एकसारखे ते मिक्स होतील. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही, पीठ पूर्णपणे चाळूनच घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे बारीक करून घेतलेलं खोबरं. इथे मी सुकं खोबरं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. तर बघा वाटीने त्याचं जे मेजर होतं ते एक वाटीला थोडंसं कमी होतं, परंतु कपामध्ये हा कप पूर्णपणे भरला जातो. खोबऱ्याचं जे प्रमाण आहे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
त्यानंतर यामध्ये घालायचे बारीक करून घेतलेली वेलची पावडर आणि बारीक कट करून घेतलेले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते मी आत्ता थोडेसे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालणार आहे आणि थोडेसे वरून लावण्यासाठी ठेवणार आहे. त्यानंतर यामध्ये घ्यायचं आपल्याला पाव वाटी तूप आणि चमच्याने मोजून घ्याल तर पाच चमचे होतील इतकंच तूप यामध्ये ॲड करायचं आहे. आता जर तूप नसेल तर यामध्ये तुपाऐवजी आपण काय वापरू शकतो, तर तेल अजिबात वापरायचं नाही. यामध्ये तुम्ही हवं तर बटर ॲड करू शकता किंवा मग वनस्पती तूप ॲड करू शकता, परंतु सहसा वनस्पती तुपामुळे याची चव जी आहे ती चांगली येणार नाही, त्यामुळे शक्यतो बटर किंवा तूपच वापरा. तूप हे घट्टच वापरायचं आहे, मेल्ट करून अजिबात वापरायचं नाही, त्यामुळे पिठाला बाइंडिंग छान येतं. अगदीच तूप जर पातळ झालेलं असेल तर थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतर वापरा. आता यामध्ये दुधामध्ये जे आपण गूळ विरघळून घेतलेलं आहे ते दूध घालायचं. दूध घालताना गाळून घालायचं, म्हणजे गुळामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते निघून जातील. आता पीठ अगदी एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं, अगदी हलक्या हाताने हे पीठ मळून घ्यायचं. आता हे पीठ तुम्हाला थोडंसं सैल वाटत असेल, परंतु यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो रवा फुगल्यानंतर हे पीठ अजून हे घट्ट होतं. आता हे पीठ आपण दहा मिनिटांसाठी असंच भिजत ठेवूया, म्हणजे रवा छान फुलेल. तर दहा मिनिटांनंतर आपण याचे बिस्किट तयार करणार आहे. रवा फुलला गेला की पीठ अजून थोडंसं घट्ट होतं आणि आपल्याला बिस्किट बनवण्यासाठी थोडा घट्ट पिठाचाच वापर करायचा आहे. त्यातली अर्धी कणिक मी घेतलेली आहे. हलक्या हाताने थोडंसं त्याला गोल करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला बिस्किट बनवायलासुद्धा सोपं जातं आणि गोळे अगदी एकसारखे आपल्याला बनवता येतात. तर आपल्याला जितका हवा आहे त्या आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा. हातावरती थोडासा चपटा करून घ्यायचा, जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने हे बिस्किट तयार करून घ्यायचं. साईडने जे क्रॅक पडलेले असतात ते सुद्धा व्यवस्थित करून घ्यायचे. त्यानंतर यावरती डिझाईन बनवण्यासाठी आपली जी झाऱ्या असतो, जाळीचा झाऱ्या असतो, त्याने मी याच्यावरती डिझाईन बनवलेली आहे. तुम्ही चाकूने सुद्धा याच्यावरती अशी डिझाईन बनवू शकता किंवा मग प्लेन ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी डिझाईन दिसली की कुकीज छान दिसतात, त्यामुळे मी ही डिझाईन तयार करून घेतली आहे. त्याच्यावरून थोडेसे कट केलेले ड्रायफ्रूट्स लावायचे आहेत. जास्त मोठ्या आकाराचे बिस्किटसुद्धा नाही बनवायचे आहेत, कारण हे आपण जेव्हा बेक करू त्यावेळेला हे अजून मोठे होतात, त्यामुळे मीडियम आकारामध्येच ही बिस्किट तयार करून घ्यायची. आता बिस्किट तयार करत असतानाच त्याच्या अगोदर एक काम करून घ्यायचं की कढई आपल्याला प्रीहीट होण्यासाठी गॅसवरती ठेवायची. गॅसवरती कढई ठेवून मंद गॅसवरती ती कढई झाकून ठेवायची, म्हणजे व्यवस्थित अशी ती प्रीहीट होईल आणि आपण बिस्किट जेव्हा त्यामध्ये ठेवू ते व्यवस्थित असे बेक होतील. तर थोडे बिस्किट तयार करून घेऊया, म्हणजे ते एकदाच आपण बेक करायला ठेवता येतील. तर आत्ता मी अर्ध्या पिठाचे इतके बिस्किट्स तयार करून घेतलेले आहेत. तर ही बिस्किट ठेवण्यासाठी चाळणीला पूर्णपणे तेल लावून घ्यायचं किंवा बटर पेपर असेल तर तो ठेवला तरीसुद्धा चालेल. तेल लावून घेतलं तरीसुद्धा बिस्किट चाळणीला चिटकणार नाहीत.
चाळणीत बिस्किट ठेवत असताना सुद्धा एकदम एकमेकाला चिटकून नाही ठेवायची, दोन बिस्किटांच्या मध्ये थोडंसं अंतर ठेवायचं, कारण ही बिस्किट जशी बेक होतील तसा याचा आकार मोठा होईल. त्यामुळे अशा पद्धतीने दोन बिस्किटांच्या मध्ये थोडासा जागा ठेवून ही बिस्किट आपल्याला बेक करण्यासाठी ठेवायचे आहेत. तर अगदी पाच मिनिट ही कढई प्रीहीट होण्यासाठी मी ठेवली होती. आता या कढईमध्ये ही चाळण ठेवून घेऊया आणि त्याच्यावरती प्लेट झाकून ठेवायची. मग प्लेट ही अशी घ्यायची की अजिबात त्यातून वाफ बाहेर जाणार नाही. आता ही बिस्किट आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं बेक करून घ्यायची आहेत. हवं तर प्लेटवरती तुम्ही एखादी जाड वस्तू ठेवा, म्हणजे त्यातून वाफ बाहेर जाणार नाही. तर पंचवीस मिनिटांनंतर मी चेक केलं तर बिस्किट मस्त अशी फुगलेली होती आणि छान अशी बेक झालेली होती. तर त्याला रंगसुद्धा खूप छान आलेला होता. तर ही बिस्किट मी कढईतून बाजूला काढून घेतली. आता ही लगेचच डिमोल्ड करायची नाहीत, थोडी थंड होऊ द्यायची, मग ती बिस्किट आपोआपच निघली जातात. बिस्किट गरम आहेत तोपर्यंत तुम्हाला ती नरम आहेत अशी वाटतील, परंतु जशी ही बिस्किट थंड होतील अगदी खुसखुशीत अशी ही तयार होतील. तर अशा पद्धतीने सगळी बिस्किट मी बेक करून घेतलेली आहेत. अगदी खुसखुशीत अशी ही बिस्किट तयार होतात. तर अजिबात मैद्याचा वापर न करता, अजिबात साखरेचा वापर न करता आणि ओव्हनचाही वापर न करता खुसखुशीत अशी गव्हाच्या पिठाची आणि गूळ घातलेली ही बिस्किटं खायलासुद्धा खूप छान लागतात आणि आपल्यासाठी ती पौष्टिकसुद्धा आहेत. तर अगदी खरपूस असा रंग त्याला आलेला आहे. तर अशी खरपूस अशी ही बिस्किटं बेक झाली ना तर अगदी खुसखुशीत होतात. तर एक बिस्किट मी तुम्हाला मोडून दाखवते, बघा आतपर्यंत अगदी व्यवस्थित असं हे बेक झालेलं आहे. त्याला सुंदर अशी जाळीसुद्धा आलेली आहे. अशी खुसखुशीत अशी बिस्किटं आपण घरच्या घरीसुद्धा तयार करू शकतो. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.